नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बाहेर पाऊस पडतोय म्हणून आपण आज काहीतरी नवीन गरम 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 पदार्थ बनवूया. त्याच्यासाठी चला आपण रेसिपीकडे बघूया. मी इथं दोन गाजर घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे. आपण त्याला व्यवस्थित गाजरला किसून घेऊ. मी गाजरला थोडं छिलून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तसंच धुवून त्याला किसू पण शकता. गाजरला व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. मग आपण आता कांद्याला पण तसंच सेम किसूया. कांदा किसताना फार तिखट होता कांदा म्हणून रडू येत होतं, पण कांदा काही किसला नाही गेला. मी अर्धा किसला, अर्धा चॉप करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही माझं गाजर आणि कांदा व्यवस्थित गाजरला किसून झालेलं आहे आणि कांद्याला कट करून घेतलेलं आहे. इथं मी बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं आणि थोडं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी थोडे अर्धा एक तासपूर्वी गाजर किसलेलं होतं, बीट किसलेलं होतं, ते पण त्याच्यात ॲड करते. साहित्य बघू शकता तुम्ही, हिरवी मिरची, थोडे पुदिनाचे पानं, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, चवीपुरतं नमक, पांढरे तीळ, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पण याचा आता घट्टसर गोळा मळूया. बघू शकता तुम्ही मी कसं मिक्स करते. तर डायरेक्ट एकसोबत पाणी नाही टाकायचं आहे, पातळ पण होऊ शकतं. त्याच्यासाठी थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी टाकत जायचं आहे, गोळा मळत जायचं आहे. मी काहीच स्किप नाही केलेलं आहे, पूर्ण व्यवस्थित कंटिन्यू दाखवते. बघू शकता तुम्ही माझा गोळा व्यवस्थित मळला जातोय.
आपल्याला थापडायचं आहे, लाटायचं नाही, म्हणून थोडा सैलच मळायचं आहे. बघू शकता तुम्ही माझे बोटं व्यवस्थित असं टुचत आहे. बघा किती छान कलर आला आहे बीटचा आणि गाजरचा, बघू शकता तुम्ही. मी इथं कॉटनचा व्हाईट रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर थोडं पाण्याने ओला करून घेतलेलं आहे. तर आपण आता एक चपातीचा गोळ्यासारखा गोळा घ्यायचा आहे आणि थापडून घ्यायचं आहे. असं गोल गोळा करून घेऊ आणि मग थापडूया. आता बघू शकता तुम्ही, तुम्हाला वाटतं की असं थापडलं जात नाही तर थोडं थोडं तुम्ही पाणी लावून थापडू पण शकता. बघा मी पाणी लावलं परत हाताला, असं व्यवस्थित थापडून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण थोडं तीळ भुरभुरूया. बघा बघू शकता किती व्यवस्थित थापडलं गेलेलं आहे. हे बघा मी जवळून दाखवते किती छान दिसतंय. थोडी तीळ मी पेरली याच्यावरती. आता बोटाने होल पाडून घेऊया. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस ऑन करून तवा गरम करायला ठेवूया. तवा इथं गरम झालेला आहे, मी त्याच्यावरती तेल टाकते. आता आपण धपाटे टाकूया. मी मागच्या साईडने थोडं पाण्याचा ओला हात लावला होता, जेणेकरून ते इझी तव्यावर जातं. दोघं साईडने धपाट्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. इथं आता मी एकसारखे सर्व धपाटे बनवून घेत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वात महत्त्वाचं मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.